नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज आहे एकोणावीस डिसेंबर आणि एकोणावीस डिसेंबरच्या दिवशी आमचा आहे लग्नाचा वाढदिवस. आणि मग लग्नाचा वाढदिवस आता काल तुम्ही पाहिलं की आम्ही बाहेर गेलो होतो, डिनर बाहेर घेतलं, केक बाहेर कट केला आणि मग सगळं सेलिब्रेशन काल बाहेर झालं.
हम्म.
मग आज घरातल्या घरात आम्ही केक मागवला आणि केक कट करतो आहे. तर मी तुम्हाला केक दाखवते कसा आहे ते. हे बघा, असा केक आहे विशालने आणलेला आणि आमच्या दोघांचं पण नाव लिहिलेलं आहे इकडे.
आता
नाही दिसणार. तर मंडळी, आणि तुम्ही खूप चांगले चांगले कमेंट्स करता, त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुमचं तुम्हाला thank you. आणि चला आता विशाल मग काय बोलणार?
काय नाही, अ, तीन वर्ष तीन वर्ष झाली आज आमच्या लग्नाला आणि खूप छान वाटते.
हो, <laughs>
तुम्ही यूट्यूब फॅमिली पण आमच्या सोबत आहे.
ऍक्च्युली हे वर्ष जरा खास आहे कारण आपलं युट्यूब चॅनल ओपन झालेलं आहे आणि युट्यूब फॅमिली मेंबर आपल्या सोबत आहे, त्यामुळे हे वर्ष अजून जास्त खास झालं तुमच्यामुळे. तर ठीक आहे, चला आता आपण एकत्र केक कट करू आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर ठीक आहे, चला एकत्र केक. बाजूचे दादा पण आलेले आहेत, दादा इकडे आहेत आणि आरविश खूप मस्ती करतोय.
या दादा,
केक पूर्ण त्याला असं म्हणजे तोडून वगैरे टाकायचं आहे. तर असं आहे. आरविश ये, विरू ये,
ये वीरू, चल केक.
का बसायचं ना.
या दादा, बसा ना इथं बसा.
आरू इकडे ये, केक कप केक कट करते या दादा या.
अरे या बसा.
हॅपी बर्थडे का हॅपी अॅनिव्हर्सरी. इकडे विरू, तू इथे ये, इथे बरोबर येशील तू. आरू विरू
केक दिसत नाही ना कापताना.
ये, happy anniversary Vishal, happy birthday to you, happy anniversary plus happy birthday.
Happy anniversary,
पण कालचा बर्थडे होता, मग चालू शकते ह्या गोष्टी.
झालं पण
happy anniversary.
Happy anniversary Vishal.
हे येतोय.
थांब थांब
तोंडात नाही घालत. हे खा खा खा, घे लवकर हातात
ये, थांब ना इकडे
घ्या दादा. हॅपी अॅनिव्हर्सरी. दादाला पण हॅपी अॅनिव्हर्सरी.
घे विरू, विरू घे.
ए
आ
राहू दे आता, ते जाऊ दे तू.
दादा Happy anniversary my dear. तर अशा प्रकार बाबू साईडला अशा प्रकारे आमचा अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरीचा जो केक आहे तो कट झालेला आहे.
अरे बाजूला
आणि चला मी बाजूच्या ताईंना केक देते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळातच. आणि इकडे बघा Aarvish,
घे बाबू,
त्याला खायचा आहे केक, द्या. हा जास्त नको, पोट खराब होतं मग आज सकाळ.
घेतो घेतो दाखव.
तर मग अशा प्रकारे आमचं मस्त सेलिब्रेशन चालू आहे, घरातल्या घरात चालू आहे. आणि थोडा उशीर झाला, विशालला ऑफिसमधनं येताना उशीर झाला होता त्याच्यासाठी. आणि प्लस गुरुवारची पूजा, पोथी वाचायची होती, या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या मला. तर मग त्या सगळ्या गोष्टी केल्या मी. आणि सकाळीच पूजा मांडली होती, सकाळी पोथी पण वाचली होती, संध्याकाळी स्वयंपाक पण केला, नैवेद्य दाखवला. मग थोडा उशीर झाला मला ह्या सगळ्या गोष्टी करता करता. तर ठीक आहे म्हटलं, विशालला सांगितलं की तुम्ही पण निवांत या ऑफिसमधनं, आपण निवांत घरातल्या घरात साजरा करू. आणि दादा आहे, वीरू आहे सोबत, ताई आहेत बाजूला, तर मग असं मजा येते दादा ना.
हो.
तर ठीक आहे, आण ना बाबू. तर मंडळी अशा प्रकारे केक कट झाला, तुम्ही पाहिलं असेल आणि खूप छान वाटलं. म्हणजे काल तर मजा आली होती, आज पण मजा आली. आणि तुम्हाला दाखवते मी पूजा मांडलेली आहे गुरुवारची, ती पण तुम्हाला दाखवते. तर इकडे मी पूजा मांडलेली आहे आणि दर गुरुवारी ही माझी पूजा असते. तर गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याची पूजा आहे ही. आणि नैवेद्य बघाल तुम्ही, वरण भात, बटाट्याची भाजी, श्रीखंड असं आहे आजचं जेवण. तुम्ही पाहिलं की मी पूजा मांडलेली आहे, तुम्हाला पण दाखवली मी. आणि अजून या व्यतिरिक्त थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवते की मी हा ड्रेस कोणता घातलेला आहे ते. आणि चला मग, तर मंडळी हा ड्रेस मी घातलेला आहे, हा कॉलर सेट आहे आणि फुल इकडे बघू शकता तुम्ही, पायजामा टाईप पॅन्ट आहे याची. आणि हँड आहे, थ्री फोर्थ हँड आहे याचे. आणि ह्या कॉलर सेट आहे. लास्ट टाइम बघा मी ठाण्यामध्ये गावदेवी मार्केटचा जो व्हिडिओ शूट केला होता, व्हिडिओ बनवला होता, तेव्हाच मी ह्या ड्रेसची शॉपिंग केली होती. आणि हा ड्रेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण याआधी दाखवलेला आहे. आणि ही विशालची चॉईस आहे, म्हणजे दोन ड्रेस घेतले होते, दोन्ही पण विशालचीच चॉईस होती. तर आणि माझी सिंपल तयारी आहे. एका हातात मी वॉच घातलंय, एका हातात माझ्या बांगडी आहे, नेहमीचीच बांगडी आहे, कानातले पण नेहमीच आहे बस. आणि जो नेहमीची तयारी असते तीच मी केलेली आहे, या व्यतिरिक्त मी काहीच अजून एक्स्ट्रा केलेलं नाही आहे. तर कसा वाटतोय ड्रेस आणि कशी वाटते तयारी ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्ही. तर चला मग भेटते थोड्या वेळात तुम्हाला. तर मंडळी आम्ही दोघंजणं बसलो आहोत आणि गप्पा मारतो. तर मग विशाल काय म्हणतो बोलशाल,
तेच आधी सांगितलं तुम्हाला आता की आम्हाला तीन वर्ष झाले आमच्या कंप्लीट झाले लग्नाला.
किती वर्ष झाले आपल्या लग्नाला? लग्नाला तीन वर्ष. आणि विशाल मला एक प्रश्न होता, तुम्ही माझ्यापेक्षा किती वर्षांनी मोठे, म्हणजे किती? विशालचा आणि माझ्या वयामध्ये जास्त गॅप नाही आहे, फक्त दोन वर्षाचाच फरक आहे आमच्या दोघांमध्ये. आणि अजून अजून आता लग्नाला आमच्या बरोबर तीन वर्ष पूर्ण झालेत आणि आता चौथं वर्ष लागेल ना विशाल?
तर मग अजून काय बोलणार, कसा हा प्रवास आपला तीन वर्षाचा?
तीन वर्षाचा प्रवास जर
तीन वर्ष नाही. तर मंडळी, आमच्या लग्नाला आता बरोबर तीन वर्ष झालेत आणि चौथं वर्ष लागेल. पण आम्ही दोघं जणांची म्हणजे ओळख जी आहे ती चार वर्षापासून आहे. चार वर्षापासून मी विशालला ओळखते. आणि अजून <laughs> काय बोलणार विशाल?
म्हणजे खूप छान प्रवास चालू आहे आमचा आता तीन वर्ष झाले आणि लग्न झालं, संसाराला लागले आम्ही,
हां, Aarvish झाला.
आरवी झाला,
मेन म्हणजे कधी संसाराला लागतो माहितीये? बाळ झाल्यानंतरच, तेव्हाच खरा संसार.
बाळ झाल्यानंतर की आणि जबाबदारी वाढली.
अरे बापरे, जबाबदारी. ॲक्च्युली खरं सांगू, पहिले कधी असा विचार नव्हता. म्हणजे एक आहे विशाल की आपण कधी असं म्हणजे ज्यावेळेस एखाद्या वेळेस लव्ह स्टोरी तुम्हाला जर शेअर केली ना, तर तेव्हा मी सांगेल की आमची सुरुवात भाजीपाला घेण्यापासून झालेली आहे ना विशाल. म्हणजे विशाल कामाला जायचे आणि माझे आई गेल्यानंतर माझ्या घरची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती होती, तेव्हा वहिनी नव्हत्या आमच्या. तर मग भाजीपाला घेण्यासाठी मी जायचे, तर विशाल मला तिकडे भे भेटायचे. तर मग विशाल पण घरी फोन करून विचारायचे काय भाजी घेऊन यायची आहे का म्हणून. तर मग मी त्यांना भाजीपाला खरेदी करून द्यायचे, मग ते भाजी त्यांच्या घरी घेऊन जायचे, मी माझ्या घरी भाजी घेऊन जायची. अशी आमची ओळख आहे. आणि अजून एक गोष्ट क्लिअर करते, आम्ही अजून एकत्र कोणता मूवी पण पाहिलेला नव्हता. फर्स्ट मूवी आम्ही तो हा पाहिला आता,
धर्मवीर,
धर्मवीर मूवी आम्ही पहिल्यांदा एकत्र पाहिला.
आणि त्याच्यात पण आरू
आरुने त्याच्यात मला पाहून पण नाही दिला, ते तुम्हाला मी शेअर केलंच होतं लास्ट टाइम. आणि अजून आम्ही असं कुठे फिरायला पण नाही गेलेलो किंवा असं कुठे बाहेर पण नाही गेलेलो. आणि मी जे फिरते तुम्ही बघितलं असेल, ठाण्यामध्येच असते, ठाण्याच्या बाहेर लवकर जात नाही, किंवा गेले तर जास्तीत जास्त इगतपुरी, नाहीतर इगतपुरीला पण मी जास्त थांबत नाही हार्डली.
म्हणजे असं की तुम्हाला एवढं सांगायचं की असं मी कुठं बाहेर गेलो नाही लग्नानंतर, कधी कुठं फिरायला गेलो, कारण की जसं लग्न झालं जसं लग्न झालं तशी ज जबाबदारी वाढली.
नाही, कधीच नाही, कुठे फिरणं नाही, काय नाही. नुसतं लग्न झालं जबाबदारी, म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच आपल्या मागे जबाबदारी होती. विशाल विशाल तर ऑलरेडी जबाबदारीमध्ये होते आणि माझ्यावर माझ्या घरची जबाबदारी होती. मग त्याच्यानंतर मी जशी विशालच्या लाईफमध्ये आले तेव्हा मी बघितलं विशालवरती पण खूप जबाबदारी आहेत म्हणून. तर मग त्या सगळ्या गोष्टी बघताना हे करताना मग आरविशची आरविश म्हणजे आरविशच्या वेळेस प्रेग्नन्सी थांबली, अजून जबाबदारी वाढली आमच्यावरती. मग ह्या प्रवासात एक एक दिवस असा पण काढलेला आहे की म्हणजे सांगताना वाईट वाटतंय, पण एक वेळेस जेव्हा जेवणाचा पण प्रॉब्लेम होत होता काही दिवस होते. मी आरविशच्या वेळेस प्रेग्नेंट होते त्यावेळेसची गोष्ट, जेव्हा मी जॉब सोडला होता तेव्हा असे पण दिवस काढले ह्या प्रवासात. आणि खूप काही सांगण्यासारखं, खूप काही बोलण्यासाठी की विशालने मी
म्हणजे असं वाटतं की म्हणजे सुरुवात झाली होती आमची जबाबदारीची आणि मग ते दिवस काही म्हणजे गेले, ते दिवस राहत नाही ते दिवस, तुम्हाला सर्वांना माहिती.
दिवस गेले पण विसरणार नाही, कधीच नाही विसरणार. इव्हन माझा Aarvish एवढा लहान होता तेव्हा पण खूप विशालने डबल ड्युटी केलेली आहे आणि काय सांगायचं, खूप खूप आहे, खूप काही काही आहे मनात तसं दडवून ठेवलेलं आहे सगळं की दोघांच्या वाटेला काय काय आलेलं आहे, काय काय नाही आलेलं ते ह्या प्रवासामध्ये. तीन वर्ष, तीन नाही चार वर्षाच्या प्रवासात, चार वर्ष ठीक आहे.
पण जे काय आहे ते छान आहे, देवाच्या कृपेने आम्ही खुश आहोत.
पण हार नाही मानली अजून आणि हारणार पण नाही कधीच. करू सगळे प्रयत्न करू. पण अजून यात ओ आरविश, आणि अजून एक अनुभव सांगेल की एक दिवशी घरामध्ये ना भाजीला टमाटर पण नव्हते, तर अक्षरशः आम्ही घरामध्ये ना एक एक रुपया शोधत होतो की इथे एक रुपया सापडेल, तिथे एक रुपया सापडेल, आणि असे करून आम्ही दहा रुपये जमा केले आणि त्या दहा रुपयाची टमाटरचा सार बनवला आणि तो खाल्ला भातासोबत. राशनचे तांदूळ असायचे, राशनचे गहू असायचे, जे वीस रुपये दहा रुपये किलो भेटतात. असे आम्ही दिवस काढले दोघांनी. त्याच्यानंतर हे सगळं उभं झालं आहे. मी नेहमी म्हणते की माझ्या नवऱ्याने कष्टात माझ्या रक्ताचं पाणी केलेलं आहे, तर खरंच हे सगळं उभं करण्यासाठी माझ्या विशालने रक्ताचं पाणी केलेलं आहे आणि उभं केलेलं आहे. आणि म्हणून मी ना लव्ह स्टोरी शेअर नाही करत आहे याच्यासाठीच, कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही खूप कष्टातून इथपर्यंत पोचलो आहे. आम्ही काय काय केलेलं आहे ते आमच्या जीवाला माहिती आहे. आम्ही कसं राहिलो, काय केलं आहे किंवा काय काय केलं आहे ते सगळं आम्हाला माहिती आहे. म्हणून मी लव्ह स्टोरी शेअर नाही करत की आम्ही काय केलं आणि काय नाही केलं. पण एवढं सांगेल की स्ट्रगल खूप केलं. आणि आत्ता हार्डली सहा महिने झाले आपलं, सहा नाही सॉरी एक म्हणजे आरविश झाल्यापासून सगळं व्यवस्थित झालं आमचं.
हम्म, कारण की आता बोलताना की मुलगा झाला, मुलगी झाली तर लक्ष्मी घरात आली, पण तो पण आमच्यासाठी आम्ही त्याला लक्ष्मीच मानतो.
आम्ही त्याच्यासाठी लक्ष्मीच मानतो, कारण आरविशच्या जन्माची एकदा बोलली होती स्टोरी सांगेल म्हणून. जेव्हा मला ॲडमिट केलं ना तेव्हा विशालकडे फक्त ना फक्त दोनशे रुपये होते खिशामध्ये ना विशाल.
हम्म.
जेव्हा ॲडमिट केलं तेव्हा एक रुपया नव्हता सोबत. आणि मला शिवाजी गव्हर्नमेंटला हॉस्पिटल केलं होतं तेव्हा विशालकडे फक्त दोनशे रुपये होते, कारण मंथ एंडिंग होता, सॅलरी नव्हती झालेली. प्लस विशालने असं नाही की प्रेग्नेंट होते तर त्यांनी सोय नव्हती करून ठेवलेली, त्यांनी सोय केली होती पण पैसे अडकले होते, येत नव्हते. एक एक म्हणजे दोन एक का दोन तारखेलाच पैसे येणार होते आणि त्या दिवशी काय माहिती का आले नाही. आणि मग आरविशचा जन्म झाला शुक्रवारी सकाळी सकाळी, आणि मला तर सीझरला घेतलं होतं, पण मला माहिती नाही.
शुक्रवार नाही, अं, अच्छा हां, शुक्रवारचा जन्म आहे सकाळ, शुक्रवारचा सकाळी साडेसात वाजता झाला.
शुक्रवारचा जन्म आरविशचा, तुमचा गुरुवारचा आहे आणि आरविशचा शुक्रवारचा आहे. साडेसात सात तेहतीसचा जन्म आहे त्याचा. तर मग म्हणजे मी मला तर आतमध्ये घेतलं होतं तरी पण माझ्या डोक्यामध्ये तेच चाललं होतं की विशाल कसं करेल, काय करेल, काय करेल, कसं काय करत असेल बाहेर. पण जेव्हा मला विशालने म्हणजे ऑपरेशन थिएटरमधनं बाहेर आणलं, विशालला तर मला भेटून नव्हते देत, पण मग मी कॉल घेतला विशालचा. आणि म्हणजे पहिलं स्टार्टिंगला विशाल मला दोन सेकंडसाठी भेटले असेल, दोन ते तीन सेकंडसाठी. आणि त्याच्यानंतर फक्त आमच्यामध्ये दोघांमध्ये थोडंसं बोलणं झालं, आरविशला बघितलं का हेच बोलणं झालं. आणि मग लगेचच मी त्यांना फोन केला, म्हटलं काय, तर विशालने मला तिकडनं अशी गोष्ट सांगितली की आरती पैशांचं टेन्शन घेऊ नको आपल्याकडे. तर मग लगेच अकाउंटला पैसे जमा झाले होते आणि विशालने मला ताबडतोब सांगितलं की आरती तू काळजी नको करू, प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झालेत आणि पैसे जमा झालेत अकाउंटवरती. तर मग मी म्हटलं अरे वा म्हटलं. तेव्हाच मी माझ्या आरविशला म्हटलं होतं की माझा खरा खरी लक्ष्मी आलेली आहे म्हणून ही. आणि पटकन जे काम अडकलेलं होतं ते एका सेकंडमध्ये झालं होतं. त्याचा जन्म झाल्या झाल्या लगेचच साडेसातला त्याचा जन्म झाला आणि थोड्या वेळातच ते काम झालं. त्या दिवसानंतर माझ्या घरात अशी वेळ नाही आली की आम्ही दोघांनी म्हणजे एवढं तेवढं स्ट्रगल नाही केलं परत कधी त्याचा जन्म झाल्यापासून.
नाही,
जे आम्ही पहिले स्ट्रगल केलं दोन दोन वर्ष नाही विशाल, एक वर्ष ना, एक वर्ष जे काढले ना आम्ही ते परत नाही परत नाही आलं तो दिवस जे आम्ही एक एक रुपयासाठी विचार करायचो वगैरे.
एक वर्ष.
तर मग ते दिवस परत नाही आले आमच्यावरती. आणि आता तर तुम्ही बघतायत सगळे व्यवस्थित आहे. दोन टायमाचं मला जास्त पण नको आहे, मला आत्तिक नको आहे, फक्त मी एवढंच देवाला सांगेल, परमेश्वराला एकच सांगेल की माझ्या नवऱ्याला कष्ट करायला ताकद दे, माझ्या बाळाला निरोगी व्यवस्थित सगळं स्वस्त लाभू दे. माझ्याकडे पैसा नसला तरीही चालेल, पण मी आणि विशाल आणि आरविश आम्ही तिघंही मला व्यवस्थित पाहिजे, बाकी मला काही नको देवाकडनं. मला भरपूर सगळं मिळालेलं आहे. ज्या दिवशी माझा आरविश झाला, माझं माझ्या आयुष्यात विशाल आला, त्याच दिवशी मी सगळं जिंकलेलं आहे. आणि मी नेहमी हेच बोलते ना विशाल, माझं हेच सांगणं असतं देवाला की मी मला सगळं दिलेलं आहे, मी सगळं जिंकलेलं आहे, मला माझा नवरा व्यवस्थित आहे, त्याच्यानंतर माझा मुलगा व्यवस्थित आहे, बस या व्यतिरिक्त मला अजून परमेश्वराकडनं काही नको आहे. आणि त्याच्यासाठीच मी तुम्हाला नेहमी बोलते की माझ्या आरविशवरती आशीर्वाद राहू द्या आणि तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या, बस बाकी काही नको मला. तर ठीक आहे, असं आज रडली मी सांगता सांगता, म्हणून मी लव्ह स्टोरी सांगत नाही. जर लव्ह स्टोरी सांगायला जर बसले ना तर खूप रडेल मी, खूप रडेल <laughs> म्हणून मी सांगत नाही लव्ह स्टोरी खरं तर. आणि ठीक आहे अजून तर मग आता बघूया, जेवणाचं तर झालेलं आहे, जेवण झालेलं आहे आमच्या दोघांचं पण. आणि आता गप्पा गप्पा मारत बसलोय. मला भांडी वगैरे थोडी घासायची आहेत, काम आवरायचं आहे थोडं, पाणी आलेलं आहे तर पाणी पण भरायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.
बाय.